शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आजचे बारामतीचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, या ठिकाणी कोथिंबीर बघू शकता. कोथिंबीर ही 4 पासून ते 7 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कोथिंबीर बघू शकता तुम्ही, 4 पासून ते 7 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे. पावसाचे परिणाम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये कोथिंबीरचे दरसुद्धा उतरलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. हे बघू शकता. त्याचबरोबर मेथी बघू शकता. मेथी कशी?
आता किती?
मेथी बघू शकता. मेथी ही 20 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हलका माल हा 10 रुपयांपासून सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय.
हा हाय.
अशा क्वालिटीमध्ये मेथी ही 20 रुपयांपर्यंत पेंडी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता.
5 रुपये.
कोथिंबीर, मेथी, त्याचबरोबर वेगवेगळ्या भाज्यांची आवक आपल्याला या ठिकाणी या बारामतीच्या मार्केटमध्ये पाहायला मिळते. हे बघू शकता.
नगरच्या पलीकडून आलाय.
त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची बघू शकता. हिरवी मिरची ही 40 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर हलका माल हा 30 रुपयांपासून सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो.
हा, 30 रुपये, 25 रुपये बी आहे.
किती चालले?
त्याचबरोबर मित्रांनो, कांदा पात हा आपल्याला 8 ते 10 रुपये पेंडी याप्रमाणे पाहायला मिळते. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये कांदा पात ही 8 ते 10 रुपये पेंडी याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, गावरान गवार बघू शकता. गावरान गवार ही 100 ते 110 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये गावरान गवार ही 100 ते 110 रुपयांना किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, काकडी बघू शकता. काकडी ही 10 पासून ते 25 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा 25 रुपयांपर्यंत किलो, त्याचबरोबर हलका माल हा 10 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता.
हो बापू, बसवलं काय हो?
त्याचबरोबर मित्रांनो, शिमला मिरची बघू शकता. शिमला मिरची ही चांगला माल हा 50 रुपयांपर्यंत किलो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. त्याचबरोबर बदला हा 20 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये घेवडा बघू शकता. घेवडा हा 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
मित्रांनो, या ठिकाणी कारलं बघू शकता. कारलं हे 20 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. बघू शकता या क्वालिटीमध्ये कारलं. त्याचबरोबर बदला माल हा 10 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये भेंडी बघू शकता. भेंडी ही 20 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. बदला माल हा 10 रुपयांपासून सुद्धा किलो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी राजमा बघू शकता. राजमा हा 55 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, दोडका बघू शकता. दोडका या ठिकाणी 30 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर हलका माल हा 20 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, फ्लावर बघू शकता. फ्लावर हा 200 ते 250 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये फ्लावर आपल्याला 200 ते 250 रुपयांना बॅग याप्रमाणे पाहायला मिळते. मित्रांनो, काशीफळ भोपळा बघू शकता. काशीफळ भोपळा हा 8 ते 10 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, कोबी बॅग बघू शकता. कोबी हे 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. आज कोबीचे दर उतरलेले या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कोबी आपल्याला 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी लिंबू बघू शकता. लिंबू हे 20पासून 30 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, या ठिकाणी काळा घेवडा बघू शकता. काळा घेवडा हा 60 ते 65 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पिकाडोर मिरची बघू शकता. ही 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये मिरची बघू शकता, ही 50 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये शिमला मिरची बघू शकता. शिमला मिरची ही 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी शेवगा बघू शकता. शेवगा हा 100 ते 110 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता अशा क्वालिटीमध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये गाजर बघू शकता. गाजर हे 50 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, पावटा बघू शकता. पावटा हा या क्वालिटीमध्ये पावटा 50 ते 55 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये पावटा 50 ते 55 रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये केळी बघू शकता. केळी ही 250 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
खराता धरून 8 कॅरेट.
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूट बघू शकता. ड्रॅगन फ्रूट हा या क्वालिटीत 40 रुपयांपर्यंत किलो, त्याचबरोबर चांगला माल हा 70 रुपयांपर्यंत किलो आपल्याला या 70 ते 80 रुपयांपर्यंत किलो पाहायला मिळतोय. पण या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूट बघू शकता, हा 40 रुपयांपासून सुद्धा किलो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, टोमॅटो बघू शकता. टोमॅटो हा 100पासून ते 300 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये टोमॅटो हा 300 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये टोमॅटो हा 100 रुपयांना कॅरेट याप्रमाणे पाहायला मिळतोय. मित्रांनो, भोपळा बघू शकता. भोपळा बॅग ही आपल्याला 100 ते 150 रुपयांना बॅग याप्रमाणे पाहायला मिळते. 10 किलोची बॅग ही 100 ते 150 रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, वांग बघू शकता. या क्वालिटीमध्ये वांग हे 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर अशा क्वालिटीमध्ये वांग हे 20पासून 30पर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी शेतमाल बघू शकता. हा शेतमालाची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर गिऱ्हाईक नसल्यामुळे शेतमाल हा तसाच या ठिकाणी शिल्लक असलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, पपई बघू शकता. पपई या ठिकाणी 150 ते 200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. या क्वालिटीमध्ये बघू शकता तुम्ही, 150 ते 200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी गाजर बघू शकता. गावरान गाजर हे 20 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये गावरान गाजर बघू शकता, 20 रुपयांपासून ते 30 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. मित्रांनो, या ठिकाणी पालक बघू शकता. पालक हा 8 ते 10 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये पालक बघू शकता, 8 ते 10 रुपयांना पेंडी याप्रमाणे. मित्रांनो, आल्याचे दर या ठिकाणी वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. आलं हे 40पासून ते 70 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आलं बघू शकता तुम्ही, 40पासून ते 70 रुपयांपर्यंत किलो. मित्रांनो, बटाटा बघू शकता. बटाटा या ठिकाणी बटाट्याची आवक ही कमी असल्यामुळे बटाटा आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये 2600 रुपयांपर्यंत क्विंटल याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. 2600 रुपये क्विंटल याप्रमाणे, म्हणजे 26 रुपये किलो याप्रमाणे. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये बटाटा हा 2600 रुपयांपर्यंत क्विंटल याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये आळू बघू शकता. आळू ही या ठिकाणी आपल्याला 4 ते 5 रुपयांना पेंडी याप्रमाणे पाहायला मिळते. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये आळू हे 4 ते 5 रुपयांना पेंडी याप्रमाणे. मित्रांनो, या ठिकाणी टोमॅटो बघू शकता. या क्वालिटीमध्ये टोमॅटो हा 250 ते 300 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.